आता मगाशी माननीय आयुक्तांनी उल्लेख केला की आता आपल्याकडे साडेचारशे एम एल डी पाणी, आता इथून जातं आपल्याला पाणी कुणाला दिले, खारघरला पाणी आपलं आहे, कामोठ्याला पाणी आपलं आहे, आहे ना पाणी आपलं दिलंय ना. ते देताना कुठल्या टर्म्स अँड कंडिशन दिले याच्या महासभेला ते माहिती नाही. मधल्या काळात आले आयुक्त, त्यावेळेला ते स्वतःच्याच मालकीचं ते धरण आहे. एक एकतर तो ऐकतो आणि डायरेक्टच, अरे विचार ना तू, तिथे लोकप्रतिनिधी आहेत, त्या ठिकाणी जनसेवक आहेत, त्यांना विचारा. या शहराच्या प्रॉपर्टीचं विल्हेवाट लावताना या शहरातल्या कन्सर्न लोकांना, अरे तुम्ही आज, आज उद्या नाही, तुमचा काय भरोसा, आम्ही इथंच राहणार आहोत. इथे जनता आम्हाला विचारणार आहे की तुम्ही शुद्धीवर होते का तुम्ही टाईट मध्ये होते. आणि म्हणून आता मगाशी आयुक्त मध्ये बोलले की आपल्याला हेटवण्याचं पाणी कुठं नाही, पोशीरचं ते नंतर अजून तीन चार पाताळगंगेचं. अरे बारवी धरणामधलं पाणी जे आपल्याला गेली सहा वर्ष पस्तीस एम एल डी मिळत नाही, याचा जाब कोणाला विचारलाय का? पत्रकारांना सांगितलंय का? आणि मग मी बोललो की हे चोरलं ते चोरलं, मग तशा भेट गणेश नाईकचा रोख कोणाकडे? ज्यांनी चोरला असेल त्याच्याकडे. नवी मुंबईचे भूखंड बिल्डर लोकांच्या गळ्यात घशात घातले ना, रिझर्व्ह प्लॉट महापालिकेने डिमार्केट केलेले प्लॉट, आणि त्यावेळेला तिथे महापालिका पण सीसी देते. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. मग मी त्याशी बोललो, लग्न केलेल्या पत्नीला बाजारात आपण खरेदी करायला नेली आणि एखाद्या गुंडाने हात धरून तिला घेऊन गेली, नाही नाही आता मी कायदा बघतो. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. तुम्ही डिमार्केट केलेले प्लॉट सिडको ज्याला विकते आणि त्याच प्लॉटला तुम्ही सीसी देता, कुठला तुमचा धर्म राहिला तुमचा? करते सजेशन, अरे कसले घेऊन बसलाय. आज आपण आता मी सिग्नलला आलो कुठेतरी तिथे कराव्याच्या, आणि तिथे सिग्नलला लगेच नवी मुंबईतील जनतेला आनंदाची म्हणजे बातमी सांगण्यास मला आनंद वाटतो की आपल्या शहराला केंद्र सरकारच्या स्तरावर प्रथम पारितोषिक मिळालेले आहे. मी सांगतो या शहरातला सगळ्यात सिनियर पॉलिटिशियन पण मीच आहे, जबाबदार पॉलिटिशियन मी आहे. मला मी सांगतो या शहरामध्ये अजून वन थर्ड त्रुटी आहेत, तेहतीस टक्के अजून कमतरता आहेत. वरून लक्षात आलं का की आता मी स्त्रियाच्या आपण पायाचा शर्ट घातला म्हणजे बाहूवर म्हणजे दंडावर किंवा मनगटावर असलेलं स्किन डिसीज लपलं जातं. काय परंतु ते ते खरं नाही आहे. आणि म्हणून मी आयुक्त बदलला बोलतो, एक दिवशी या माझ्या बरोबर दिवाल्यापासून तर दिघ्यापर्यंत तुम्हाला एक एक म्हणजे एम I D C एरियातल्या झोपडपट्ट्या, गाव, कॉलनी, एल I G हे सगळं दर्शन दाखवतोय. कालच एक दहिसरला एका पन्नास साठ मजल्याच्या इमारतीला आग लागली, माहिती आहे का नाही? दहिसरला बातमी वाचली, एक महिला मृत झाली ना, अशी झोपडपट्टी आडवी आडवी असलेली झोपडपट्टी आग लागली तर लगेच रेस्क्यू होतात. आता ही उभी झोपडपट्टी ही कर्माची फलं, ही गोरगरिबांच्या आयुष्यामध्ये आणलेले हे सगळे संकटाचे सापले आहेत, ती मरणाचे सापले आहेत. मी बोललो होतो ना मागे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना नेरूलला ज्याला प्रचाराला गेलो होतो मी खासदारकीच्या, त्याला म्हणलं हो शिंदे साहेब हे पाप कोणाचं, तुमचं का देवेंद्र फडणवीसांचं? ओपन बोललो. काय झालं नाही साहेब? तर म्हटलं या ठिकाणी ट्रक टर्मिनलमध्ये महा म्हणजे पंतप्रधान आवास योजना आणली, सानपाड्याला आणली, झूला आणली. म्हटलं या ठिकाणी कार पार्किंगची व्यवस्था नाही. आणि मी बोललो, आता दोन दोन अधिकाऱ्यांची नाव पण सांगितली, एक संजय मुखर्जी आणि आता आयुक्त कोण आहे मुंबईचे, गगरानी. आता ते कोणाच्या कालखंडात ही रचना झाली मला माहित नाही, पण या दोघांपैकी एकाच्या कालखंडात होते. आता त्या ठिकाणी नेरूलला ज्याला त्या बिल्डिंगी तयार होतील त्या आठ फ्लॅटपैकी एका फ्लॅटला पार्किंग आहे. किती? एका फ्लॅटला फक्त पार्किंग आहे. आपल्या इथं सुद्धा ट्रक टर्मिनलला मग नऊ राहिलेल्या गाड्या जातील कुठे? आणि म्हणून मी आज सांगतो, या सिडकोनी बांधलेल्या ह्या इमारतींना तुम्ही सिवेजला तुम्ही कनेक्टिव्हिटी देऊ नका, त्यांना पाणी पुरवठा देऊ नका, हे मी सांगतो. नाहीतर तुमच्या ऑफिसमध्ये येऊन मला लोकांच्या समोर तमाशा करावा लागेल. या प्रशासकीय यंत्रणा म्हणजे मी एकदा बोललो होतो, तुम्ही नव्हता त्याला, राजेश नार्वेकर होते आणि सिडकोचे एम डी दिघीकर होते. तर म्हटलं तुम्हाला I S आणि I P S लोकांच्या डोक्यामध्ये असा किडा असतो की आमच्या एवढे कोणीच शहाणे नाहीत, सगळं ब्रह्मांडाचं ज्ञान आम्हालाच सगळं उपलब्ध आहे. सॉरी मी तुमचे म्हणजे मी काही सगळ्यांना सगळेच का नालायक नाहीत, पण मेजॉरिटी नालायक येतात आजच्या आजच्या स्टेजला. म्हणजे साधारण पस्तीस चाळीस टक्के ओके, साठ टक्के तर असेच बरबटलेले आहेत. म्हटलं तुम्हाला वाटतं असेल जगाचं सगळं ज्ञान तुम्हालाच आहे आणि तुमच्या ज्ञानामुळे सगळ्या गोष्टी घडल्यात.
भविष्यकाल फार कठीण आहे. मी त्या दिवशी वारंवार बोलतो, ग्लोबल वॉर्मिंग आणि क्लायमेट चेंज याची दखल आपल्याला घ्यायला लागेल. माझ्या आयुष्यामध्ये मी कधी कोणाचा द्वेष करत नाही, पण दुर्गुणाचा द्वेष करतो. I hate bad elements. आणि म्हणून आता या महानगरपालिकेमध्ये ज्या आयुक्त महोदय, तुम्हाला मी आता तुमच्याशी मी का दादा फोनवर नाही बोलत मी, पण तुम्हाला मी निरोप पाठवतो, करा सुधारणा. आणि त्याच्यामध्ये आमचा स्वतःचा स्वार्थ काही नाही. जे नालायक लोक आहेत ना, त्या नालायक लोकांना त्या पदावर नका ठेवू, कारण हे शहर, हे शहर जनतेचं आहे. This not belong to any minister, any corporator, any officer. हे कुठल्या अधिकाऱ्याचं, मंत्र्याचं किंवा नगरसेवकाचं शहर नाही, जनतेचं शहर. या जनतेच्या शहराची अंमलबजावणी प्रॉपर मार्गाने व्हायला पाहिजे. कारण म्हणजे या शहरातल्या लोकांनी, अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलेलं आहे. जर का काम नसतं केलं तर त्या ठिकाणी इतकी वर्ष काही स्वच्छतेचं पारितोषिक मिळालं नसतं. परंतु कॉलर टाईट नाही करायची नुसती. खाली जे झाडू मारणारे आहेत ना, कचरा खेचून घेणारे ड्रायव्हर वगैरे, that credit go to those people. आता म्हणजे आरदवाड जातात ते बक्षीस घ्यायला जास्त तुम्ही आयुक्ताबरोबर ना, प्रत्येक आयुक्ताबरोबर आरदवाड आहे तिथे. का अरविंद शिंदेचं कोण कोण असं आरदवाडलाच बघितले मी. हा, आयुक्त आणि आरदवाड ट्रॉफी घेताना, अरे ते क्रेडिट तुम्हाला असलं तरी सुद्धा त्याचं श्रेय खालच्या स्तरातल्या मजुरांना आहे आणि आमच्या ते ग्राम स्तरावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं पण आहे, त्या पत्रकारांचं योगदान आहे. हे कधीतरी बोला ना योग, हे या शहराच्या प्रगतीमध्ये, नीटनेटकेपणामध्ये print media, electronic media, social media ह्याचा सुद्धा भाग आहे. मी काय बोलतो, चुकीचं बोलतोय का सांगा? हे इथून बोलतोय, कुठून? इथून नाही बोलत. आणि म्हणून ज्याला या शहरामध्ये नीट काम करत त्यांनी राहायचं, नाही तर निघून जायचं. मी सांगतो ओपन. आता महानगरपालिकेमध्ये जे परमनंट आहेत, समजा महापालिकेच्या मस्टरवर आहेत ना, त्यांनी व्ही आर एस घ्यायची भाषा करा, पाहिजे तर ॲडिशनल दहा टक्के गणेश नाईक देईल. म्हणजे उद्या जर हिशोब दहा लाखाचा असेल तर एक लाखाचा चेक माझ्याकडून घेऊन जा. आहेत माझ्याकडे थोड्या अकाउंटला वाईट पैसे आहेत, कारण मी माझ्याकडे दोन नंबरचे पैसे नाहीत आणि मला चिंता नाही. मी नेहमी काय सांगतो की जो पैसा आपली झोप उडवेल तो पैसा मला तर नकोच आहे, बलजबरीत दिला तरी मला नको. आणि मी संजीव नाईक, संदीप नाईक, सागर नाईक सगळ्यांना सांगितलं, अशा प्रकारचा पैसा माझ्या घरात अजिबात नाही पाहिजे. आय टीची धाड येईल, ईडीची धाड येईल, सीबीआयची इन्क्वायरी येईल, कशाला पाहिजे नाटकं? रामचंद्र पाहिजे का?
सुखाचं जीवन. अरे जो पैसा आपलं झोप उडवणार असेल त्या पैशाची काय किंमत आहे? तो विष आहे ते. आणि म्हणून याचा अर्थ घामाने कष्टाने पैसा कमवणे कोणी सांगितलं? धीरूभाई अंबानी आणि मी मित्र, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. धीरूभाई अंबानीच्या टाटा बिर्ला पूर्वीच्या, आता अंबानी अदानी आहेत. काय आता बिर्लाचं टाटाचं नाव कोण घेत नाही, अदानी अंबानी. परंतु शेवटी पैसा हा is a an instrument. Money is a an instrument, it is not it is not achievement. पैसा हे साधन आहे, सिद्धी नाही आहे. आणि ज्यांना पैसा परमेश्वर वाटतो ना त्यांच्या आयुष्यामध्ये ते रडताना तुम्हाला दिसतील. काय बोलतो मी? अशी कपालावर अंधारात जाऊन कपालावर हात मारतील कसं, ही अवदसा आठवली कशाला मला? थोडा जरा मी विचार केला असता, संयमाने फार फार फास्ट ट्रॅकमध्ये रेसच्या घोड्याच्या ट्रॅकमध्ये नसतो गेलो तर बरा झाला असता. आपला टांग्याचा घोडा किंवा पिकनिक पॉईंटचा घोड्यासारखा घोडा घोडाच असतो, चारच पायाचा असतो घोडा, तीन तीन पायाचा नसतो. राजकारणामध्ये सुद्धा किती गतीने जावं आणि किती मस्तीने जावं त्याला सुद्धा एक शास्त्र आहे. अधो गतीचं अधोगतीमध्ये रूपांतर होतं आणि नंतर जीवनाची बर्बादी होते. मी आज बोलतो, लिहून घ्या, ज्या लोकांनी शॉर्टकटनी पैसा कमवला त्यांच्या आयुष्याचे रस्ते आपोआपच पुढे जाऊन ब्लॉक होणार आहेत. ब्लॉक, रस्ता सापडणार नाही. आणि म्हणून आता माननीय आयुक्त महोदय, आता ही तुमची टीम आहे, लक्षात राखा, त्यांच्याकडून चांगली कामं, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. जनसामान्याकरता शंभर चुका करता, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. परंतु जेणेकरून प्रमाद असा कोणाकडे घडणार नाही, बाबा याने याने अन्याय केली आणि काय चुकीच्या बाजू केलं असं घडणार नाही, एवढी दक्षता घ्या. मला वाटतं मी जास्त बोललो आज आणि ते गरजेचं होतं. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता ह्या धरणाच्या पलीकडच्या बाजूला दोनशे एकर जागा आहे. मधल्या कालच्या एका माननीय आयुक्त मोदी यांना म्हटलं आपण वृक्षारोपण करून टाकतो. म्हटलं हे भाऊ, ते वृक्षारोपण करू नको, ती जागा मोकळी ठेवलेली आहे, मी डेलिबरेटली ठेवलेली आहे. कारण त्या ठिकाणी ज्याला आता पुणे, मुंबई, आता मुंबईमध्ये काय राहिले शिल्लक? जर का ते एलिव्हेटेड रोड जर नसते झाले ना तर मुंबईतून बाहेर येणं मुश्किल आहे. आणि अजून सुद्धा सांगतो, याविषयी मला जिथं वक्तव्य करा ते मी युनिफाईड डी सी आर मूर्ख मी ओपन बोललोय. माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या समोर, सगळ्या सचिवांच्या समोर ते म्हणले हा कुठल्या सुपीक डोक्याच्या माणसातून ही कल्पना निघाली ना हेच मला समजत नाही. पूर्वीच्या काली मुंबईमध्ये एक एफ एस I point वाढताना सुद्धा कोर्ट कचेऱ्या करत असत लोक, कोर्ट कचेऱ्या. आता तर एफ एस I खैरात वाटली, म्हणजे तुला पाहिजे तो एफ एस I घे रे.
का केलं मला माहित नाही. भविष्य काळामध्ये मी सांगतो, मुंबईमध्ये कोणीही राहण्याची इच्छा बाळगणार नाही. आणि आता जो कायदा केलाय, आता मगाशी आयुक्त महोदय बोलले की आता वाशीला सुद्धा टोलेजंग इमारती होतात रिडेव्हलपमेंटच्या अनुषंगाने, नेरूळला होतात. ज्या वेळेला ही सगळी वस्ती भरेल ना, त्यावेळेला तुमच्यापैकी कोणी सुद्धा या शहरामध्ये राहण्याची इच्छा व्यक्त करणार नाही. आज नवी मुंबईचं श्वास मोकळा आहे आणि म्हणून retired I A S I P S लोकांना नवी मुंबई आकर्षण वाटतं आणि ते खरं आहे, तर ते आपण जपलं म्हणून. दुर्दैवानं भविष्यकाळामध्ये तशी परिस्थिती राहणार नाही आणि ज्यांनी केली कर्म त्यांच्या आयुष्यात त्यांना भोगल्याशिवाय या गोष्टीतून मुक्तता नाही, हे गणेश नाईक बोलतात. गणेश नाईकने आजवर जे बोललं ते कालांतराने सत्य घडलेलं आहे. म्हणजे तो अहंकार नाही किंवा कोणाचं वाईट व्हावं इच्छा नाही मनामध्ये, परंतु कर्मच तुम्ही करणार असाल वाईट तर ते भोग भोगल्याशिवाय गत्यंतर असणारच नाही.